रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज एक तर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना पक्ष संघटनेसाठी भेटायला आलेले दुसरं काय आहे माहिती आहे त्यांना आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं सा होत्या आणि त्या संदर्भातली आज बैठक होती काही न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये नेमका कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत काय पुढे आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा पाहिलं दुसरी गोष्ट तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे हे बघा ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक है। या सगया जीजी का थी आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो आहे राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता कुठे नाटे गुणी राज्यभर दाखल होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट मान्य आहे पण जेव्हा तुमच्यामध्ये आलं तेव्हा काय तुमच्या भेट मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतय दावा केला गेलाय आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट बघा के जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस अंतर्गत आहे एनडीपीएस पी एस ऍक्ट चे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातनं ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे काही आपण जर बघितलं काय लगे दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालय संदर्दी काही अस्सल व्हिडिओ आहे तुम्हाला काय तुम्ही या संदर्भात व्हायरल हो भीती वाटते का असं काहीही नाही त्या दिवशी मी सीपी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सह सीपी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे तुम्ही खाली आमदार आहे या सगळ्या तुम्ही टीका करत असताना तुम्ही तुमच्याच घरातले हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर करू द्या आता मग काय झालं पोलिसांनी पाळत ठेवली योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार आहे पोलिसांनी फाळ ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोललो असतात पण त्याच्यावर काही तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते आहे तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लांट केलेली आहे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि ढवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जात आहे का विरोधी कारण बघा तुम्ही असतील रोहितदादा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना ते कुठल्या ना कुठली गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर ते टीका करतात मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटते तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना असं म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे तर ते प्रत्येकाला हेच वाटतंय चला थँक्यू